Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
या ठिकाणी आज आपल्याला त्या ठिकाणी खरोखर आपल्या गावामध्ये मामाची पालखी असल्यामुळं आपल्याच तालुक्यातील लाडके आमदार तुषार राठोड यांचं खरोखर आगमन मामाच्या पालखीच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा आपली भेट गाठ एकमेकाची चर्चा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मामाच्या माध्यमातून एका ठिकाणी येण्याचं योग आणि भाग्य तुम्हा आम्हाला लाभलं, कारण त्यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. कारण त्याच्यासाठी मामाच्या पालखीच्या वतीनं, देवस्थानाच्या वतीनं, गावच्या वतीनं मामाच्या दरबारामध्ये त्यांचा खरोखर सत्कार होईल आणि त्यांचा सत्कार झाल्याच्या नंतर मामाची इथं आरती होईल. आरती झाल्याच्या नंतर सर्वांना सांगितलेल्या नियमाप्रमाणे पुढील कार्य चालू असेल. गेर बाळा.
येऊ मध्ये.
मला वाटतं तिथं खुर्ची आहे वाटतं, खुर्ची.
झूम
निकाल आल्यानंतर आपण आज भेटलो.
पहिली भेट.
हो.
तर मी बी तरी कल्पना चर्चा होती.
आपण आखरी अंतर भेटलो ना?
हो.
त्याला भेटलो ना परत?
नाही, सुगाव कॅम्प.
सुगावला भेटलो आपण.
सुगाव कॅम्पला गडबडीत तुम्ही त्या ठिकाणी पुढे येत होता.
घाई होती अशी निवडणूक जवळ आली होती ना.
इथे किती दिवस मुक्काम आहे आता?
उद्याच्या दिवस.
पुढे?
तुमच्या परिसरात.
बॉर्डरलाच.
हो, तुमचा एक परिसर हळूहळू सुटायला लागला.
पुढचा प्रवास कोण काढते फोटो?
आपणच घेऊ.
राम राम.
असं चालतं.
दर्शन सोडा घेऊ.
असं येऊ इकडून.
हो, ये.
धन्यवाद. आपल्याला एक कोणी तुम्हाला
या
किती झाले बघा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Mangalmurti Morya, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नरवे परवे प्रेमा कृपा देवाचे, सर्वांगे सुंदर वटचे नूराचे, कंठे गळते माळा मुकुटा फळाचे.
देवा जय देवा जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाच्या चिटभरा तुझ गवारे कमरा, चंदनाचे ओटे गम गम जोरा, हिरे घडिता मकटा शोभे तो बरा, रमरम तेजे पोरे चरणे गागरिया.
जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ चंड वक्र सोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
देवा जय देवा जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सावे सावे द्वारे उभा, वामांगे रुक्माया दिसते शोभा, पुंडलिकाचे भेटे ब्रह्मालेखा, चरणी वाहे ब्रह्मा उद्धारे जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पायी.
तुळशी माळा गळा करटे कंठे कासे पीतांबरा कस्तुरी लल्लाटे देवा सुरवारा ते ते भेटे गरुडानुमंता पुढे ते राहते.
देव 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 पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा
वैष्णव नाचते पंढरीचा महिमा वर्णनाचे.
देव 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 पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवलागा. देव देव
आषाढे कार्तिके भक्तगण येते, साधुसंता येते, चंद्रभागे माते स्नान जे करते, दर्शन वेळा मात्र ते या मगते, केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाळते.
देव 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 पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवलागा. देव देव.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव गुणाचा उद्धार केला, अवतरले संत कोळेगावाला, बलकवडे पासे चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन काळेला.
देव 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 बाळू मामा हो श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. देव देव
मेंढ्या नाथा मोठ्या प्राणावर पाल प्रेता, मेंढीने मागावे कमी नाही होता, गुणमोठा मामा शासन येता.
देव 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 बाळू मामा हो श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. देव देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजवता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
देव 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 बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
डोळ्याना मामा रक्षेते, मी पोगरे केला मामा संतांना देते, ज्यांना रोगाला औषध होते, भंडाऱ्याच्या महिमावर नावा घेते.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
वाटावे त्यालावर मामाचे सत्ता देते वाचन आपोल्या भक्ता, आत्मा पुरुषत्रे सामान्य देता, सपने दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
चाललो टांगणा वाजिना चरण डोळ्यानं पाहिना रूपांतले क्रमया लिंगनानंद पूजन माये वाणीन मने नमा. तमेव माता पिता त्वमेव तमेव बंधु सखा त्वमेव तमेव विद्या गुरुं त्वमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा बाबुदात्मनामा प्रतिक्षुभाव करोण्यातलं सकल परस्मै नारायणाले समर्पयामि. आदिदं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे गुरुधर्मादं गोपिकावलोम जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा मामा हरे हरे.
बोला पुंडलिक गुरु विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री संत सद्गुरु हरिसिद्धनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, मारुती नावाने, श्री मारुतीरायाच्या नावाने, मोठे माऊलीच्या नावाने, श्री माऊलीच्या नावाने, जनक राजाच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने. मोकम करते वाचालम भगम लगते कृपा तमवंदे परमानंद माधव. अशा श्री श्री बाळूमामा आपल्या सर्वांचा परिणाम. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. जय बाळूमामा.
या ठिकाणी सर्वांना शांतता पाळा, सर्व खाली बसून घ्या. या ठिकाणी लगेच आपल्याला, कारण सर्वांना आरतीवाले सद्भक्त बाकीचे इतर खाली बसून घ्या. भगवंताला नैवेद्य दाखवला जाईल. दया क्षमा शांती तिथं भगवंताची वस्ती. सर्वांना खाली बसून घ्या. याच ठिकाणी तर तुम्हाला उभा टाकायचंच आहे अजून, बाकीचे बसू द्या, तुम्ही थांबा, तसं थांबा जरा, तुम्हाला तुमच्या पाठीमाग काम आहे दुसरं, तुम्ही बसा, बाकीचे बसा. या ठिकाणी आपल्या तालुक्यातील खरोखर लाडके आमदार साहेब खरोखर मामाच्या माध्यमातून त्यांना मामाचं दर्शन आपल्या माध्यमातून लाभलं, हे भाग्य त्यांचं सुद्धा, खरोखर तो मामाचं सुद्धा. त्यासाठी या ठिकाणी त्यांच्या मुखातून ते मामाचं महत्व, कारण चार शब्द त्यांना मुखातून आपल्याला सांगतील. सर्वांना शांतता पाळण्याचा प्रयत्न करा.
श्री संत बाळूमामा यांच्या आरतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित लखमापूर, वंडगीर आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व भाविक भक्त, माझ्यासोबत उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व माझे सहकारी मित्र, या भागातील सर्व गावांचे सरपंच, सर्व प्रमुख कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं उपस्थित आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना आजच्या या आरतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. आणि मला आठवते की माझ्या निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस बाळूमामाची पालखी आखरग्याच्या माळावरती होती तेव्हा मी दर्शन घ्यायला गेलो, त्या ठिकाणी आरती झाली आणि आपल्या वणगीरचे महाराज त्या ठिकाणी त्यांनी आपल्या प्रवचनामध्ये, आपल्या कीर्तनामध्ये सांगितलं की आमदार साहेब तुम्ही काळजी करू नका, या विधानसभेमध्ये तुमचाच विजय निश्चित आहे. आणि खरंच मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज मला हे म्हणावं लागेल की बाळूमामाच्या आशीर्वादानं आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या विधानसभेवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी आपण सर्वांनी मला प्राप्त करून दिली. जेव्हापासून ही विधानसभा तयार झाली किंवा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून या विधानसभेवर सलग तिसऱ्यांदा कुणीही विजय संपादन करू शकलं नाही, परंतु तिसऱ्यांदा सातत्यानं या विधानसभेवर आपण मला सर्वांनी जिंकून देऊन मला जी संधी आपण प्राप्त करून दिलीत, जो आशीर्वाद आपण दिलात, त्याबद्दल आपल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. भविष्य काळात सुद्धा बाळूमामांची सेवा ही माझ्या हातून झाली पाहिजे याची पूर्ण काळजी, खबरदारी मी आणि माझे सर्व सहकारी घेऊ असं या कारभारी महोदयांना या ठिकाणी मी आश्वस्त करतो. लखमापूर, वणगीर, सावरमाळ या भागामध्ये विकासाचे अनेक प्रश्न मागच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होते, पण खऱ्या अर्थानं मागच्या 10 वर्षापासून या भागामध्ये जो विकास यापूर्वी तुम्ही सर्वजण तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी बघत होतात, ते सर्व विकासाचे प्रश्न, तो विकास निधी, तालुक्याला जिल्ह्याला जोडणारे रस्ते या भागामध्ये करून या भागातल्या सर्वसामान्य जनतेला विकासाचा न्याय द्यायचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि याही पुढे हा माझा प्रयत्न सातत्यानं सुरू राहील. किंबहुना याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की जो विकासापासून जेवढा जास्त वंचित आहे, जो जेवढा जास्त मागासलेला आहे, त्याला अधिकचा त्या ठिकाणी हिस्सा देऊन त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये, विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणायचं काम हे भविष्य काळामध्ये माझ्या वतीने केलं जाईल आणि या कामामध्ये मी कधी कमी पडणार नाही एवढं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. लखमापूर येथील सर्व ग्रामस्थांनी आज आरतीच्या निमित्तानं या ठिकाणी मला आमंत्रित केलं, बाळूमामांचं दर्शन मला घडवून आणलं आणि त्याचबरोबर सर्व मतदार बंधू आणि भगिनींसोबत संवाद साधण्याची संधी मला प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी लखमापूरवासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळूमामा.
या ठिकाणी भगवंताच्या अर्थ हे सर्वप्रथम कारण भगवंताला निवेद दाखला आणि पूर्ण झालेला आहे. सर्वप्रथम सर्व बाळूमामाचे मेंढके बंधू एका पंक्तीने बसून पोटभर प्रसाद घेते आणि त्यांच्या पंक्तीमध्ये जे कोणी दिवसभर मामाच्या मेंढ्याचे राखण करण्यासाठी गेलेला असेल त्या पंक्तीत बसून पोटभर प्रसाद घ्या. पुरुष मंडळ एका रांगण्या भगवंता दर्शन घ्या. दर्शन घेत असताना काही गडबड गोंधळ कोणी करू नका. पायातील वाहन, चप्पल, बूट, सँडल बाजूला काढून त्या ठिकाणी दर्शनाला यायचा प्रयत्न करा. महिला मंडळ पाठीमागे जायचे, एका पंक्तीने बसून पोटभर प्रसाद घ्यायचं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.